आत्तूच्या घरी गेली आणि आत्तूच्या खिशाला फोडणी लागली नाही असं कधी होणार आहे का? माझी आत्तू तर जॉबला जाते, पण आम्ही आलोय म्हणून आज हाफ डे घेतलेला आहे आणि त्याच हाफ डेचा पुरेपूर फायदा घेऊन आम्ही तिला घेऊन गेलो dmart ला. अरे सॉरी सॉरी, ती आम्हाला घेऊन गेली dmart ला. आत्तूकडून खर्च करून घ्यायचा म्हणून जास्तच खुश होते. असा गोल्डन चान्स कधी मिळतो? dmart ला पोहोचल्यावर सर्वात आधी आत्तूने बोनी केली आणि नंतर माझ्या अंगातला shopping चा किडा जागला आणि लागले shopping करायला. आत्तू तर बोलत होती जे पाहिजे ते घ्या, पण मी हाच विचार करून गप्प बसले की घ्यायला तर घेईल, पण घेऊन जायचं कसं. आता तुम्हीच बघा माझी आत्तू किती भारी आहे.
तू माझ्यावर किती प्रेम करतेस?
101%.
मग हे घेऊन दे.
घे ना.
प्राइस बघ. नाही.
500ची वस्तू घ्या नाही तर 1000ची, ती कधी नाही बोलत नाही. पण मम्मी पप्पांनी हे पण शिकवलंय की कोणी फुलाची पाकळी देत असेल तर पूर्ण फुल नाही खेचायचं. चला आमची shopping तर झाली आणि घरी येता येता आत्तूने दाबेली घेऊन दिली होती, तेच खायला बसली, कारण dmart फिरून पूर्ण भुकेने हालत बेकार होते. आज तर आत्तू तिच्या हातची स्पेशल ज्वारी नाचणीची भाकरी बनवत आहे आणि त्याबरोबर चिकन, काय कॉम्बिनेशन आहे यार. चला तर मग आजच्यासाठी इतकंच, उद्या भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय.